श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. वर्षातून येणाऱ्या 24 एकादशींपैकी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला कार्तिकी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी असे म्हणतात. या कार्तिकी एकादशीचे आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व हे सर्वात जास्त आहे. या कार्तिकी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि चातुर्मास हा समाप्त होतो. आषाढी एकादशीला भगवान विष्णू हे योगनिद्रेमध्ये जातात आणि या कार्तिकी एकादशीला ते योगनिद्रेतून जागे होतात आणि म्हणून या एकादशीला देव उठणी एकादशी असेही म्हटले जाते. परंतु 2025मध्ये ही कार्तिकी एकादशीची तिथी 2 दिवस असल्यामुळे सर्वांनाच प्रश्न पडला आहे की या कार्तिकी एकादशीचं व्रत हे नक्की कधी करावे. तर पहा, ही कार्तिकी देव उठणी एकादशीचा प्रारंभ 1 नोव्हेंबरला सकाळी 9:11 सुरू होणार आहेत आणि 2 नोव्हेंबरला सकाळी 7:31 समाप्त होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार आपल्याला 2 नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी या कार्तिकी एकादशीचं व्रत करायचं आहे. कारण जी तिथी सूर्योदय पाहते ती तिथी आपल्याकडे ग्राह्य धरली जाते. म्हणजेच एकादशी तिथी आदल्या दिवशी सुरू झाली असली तरी तिने जर दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय पाहिला असेल तर ती तिथी आपण पाळत असतो. आणि जर तुम्ही कॅलेंडरवरती पाहिले तर सूर्योदय पाहिलेल्या तिथीवर भागवत धर्माचे ध्वजचिन्ह दिसून येते. भागवत धर्म पाळणारे वारकरी बांधव त्यालाच भागवत एकादशी असे म्हणतात. आता ज्यांना वैदिक धर्माचं ज्ञान आहे, जे ऋषीमुनी आहेत, कर्मकांड करणारे योगी स्मार्त एकादशीला म्हणजेच 1 नोव्हेंबरला शनिवारी जी स्मार्त एकादशी आली आहे तर त्या एकादशीचा व्रत करणार आहेत. आणि वैष्णव म्हणजे जे विष्णू भक्त आहेत, आपल्यासारखी जी संसारी लोकं आहेत तर ते सूर्योदय पाहणारे तिथी ग्राह्य धरतात आणि ते भागवत एकादशीचे व्रत करतात. म्हणून सर्व विष्णू भक्तांनी स्मार्त एकादशीला विष्णू पूजा करावी. मात्र एकादशीचे व्रत हे भागवत एकादशीला म्हणजेच 2 नोव्हेंबरला आपल्याला व्रत करायचं आहे. परंतु तुम्ही या देव उठणी एकादशीला जे काही उपाय करणार आहेत, ज्या काही सेवा करणार आहे तर त्या तुम्ही शनिवारी 1 नोव्हेंबरला आणि रविवारी 2 नोव्हेंबरला या दोन्ही दिवशी करू शकता. कारण शास्त्रानुसार हे दोन्ही दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. कार्तिकी एकादशी ही वर्षातील सर्वात मोठी एकादशी मानली जाते. या दिवशी आपण व्रत केले तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ मिळत असतं.
ज्या प्रकारे आषाढी एकादशीला पंढरपूरला वारी जाते, तसेच या कार्तिकी एकादशीला सुद्धा पंढरपूरची वारी जी आहे तर ती जात असते. आणि म्हणून या कार्तिकी एकादशीचं व्रत अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण करत असतात, जेणेकरून आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ प्राप्त होते. भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा देखील आपल्याला प्राप्त होतो. धार्मिक दृष्टीने देवउठणी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. देवउठणी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण आईने मुलांसाठी इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल, मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही शनिवारी किंवा रविवारी या दोन्ही दिवशी करू शकता. जर तुम्ही हा उपाय शनिवारी करणार असेल तर शनिवारी सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही मुलांसाठी हा दिवा लावायचा आहे. आणि जर रविवारी तुम्ही हा उपाय करणार असेल तर रविवारी तुम्ही सकाळीच हा उपाय करायचा आहे. सकाळी 9:30च्या अगोदर तुम्हाला मुलांसाठी हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. रविवारी संध्याकाळी एकादशी तिथी ही संपणार आहेत, म्हणून संध्याकाळी न करता तुम्ही शनिवारी सकाळी किंवा संध्याकाळी किंवा रविवारी सकाळी तुम्ही हा उपाय करू शकता. या कार्तिकी एकादशीच्या दिवशी मुलांसाठी हा दिवा लावायला विशेष महत्त्व आहे, कारण दिवा हा ज्ञान, सकारात्मकता आणि मांगल्याचं प्रतीक आहे, जो अज्ञानाचा अंधार दूर करतो. हा दिवा मुलांसाठी लावल्याने मुलांच्या आयुष्यात सकारात्मकता येते आणि त्यांना सुख, शांती, समृद्धी ही प्राप्त होते. तसेच मुलांसाठी हा दिवा लावल्याने मुलांना देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि मुलांच्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होतात. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपल्या मुलांनी खूप शिकावं, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळावं, ते कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये यासाठी आई वडील आणि मुलं भरपूर प्रयत्नसुद्धा करत असतात. परंतु कधीकधी मुलांनी कितीही प्रयत्न केले तरीही मुलांना हवं तसं यश मिळत नाही. मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नाही, मुलांचं अभ्यासात मन लागत नाही किंवा कोणतीही गोष्ट ही मुलांच्या मनासारखी घडत नाही. मुलं सतत हट्टीपणा करत असतात किंवा मुलांवरती सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतात.
आणि यासारख्या समस्या जर तुमच्याही मुलांच्या आयुष्यामध्ये असतील तर तुम्ही हा उपाय नक्कीच देव उठणी एकादशीला करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर हा उपाय कसा करायचा आहे किंवा तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तरी हा उपाय कसा करायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. मुलांच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा ह्या वस्तू टाकायच्या आहेत. यामुळे आपल्यामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती निघून जाते आणि आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होत असतो. यानंतर शुद्ध कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. यानंतर त्यांना पिवळी फुलं, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा पिवळ्या रंगाची मिठाई तुम्हाला अर्पण करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. दिवा हा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकतात, स्टीलचा, मातीचा किंवा तुम्ही कणकेचा दिवा घेतला तरीसुद्धा चालेल. आणि या दिव्यामध्ये आपल्याला 9 वातींची एक वात लावायची आहे. म्हणजे तुम्हाला एकसारख्या 9 लांब कापसाच्या वाती बनवून घ्यायच्या आहेत आणि त्या 9 वाती तुम्हाला एकत्र करून त्या 9 वातींची एक वात तुम्हाला बनवायची आहेत. यानंतर ही वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायची आहेत आणि दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही तिळाचं तेल घातलं तरीही चालेल. मोहरीचं तेल आणि तिळाचं तेल हे नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जाते. म्हणून या दोन्हीपैकी जे तेल आहे ते तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. आणि जर हे तेल तुमच्याकडे नसेल तर मग जे तेल तुम्ही देवघरामध्ये देवांसाठी वापरता दिवा लावण्यासाठी तर ते तेल घातलं तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. दिव्याची वात ही देवांकडे असेल अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ववाळून घ्यायची आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला 16 वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. जर तुमची मुलं मोठी असेल तर मुलांकडून तुम्हाला ही जी सेवा आहे तर ही करून घ्यायची आहे. कार्तिकी एकादशीला कनकधारा स्तोत्राची सेवा ही सर्वात मोठी आणि प्रभावी सेवा मानली जाते. या सेवेने मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे हे दूर होतात.
ही सेवा करून झाल्यानंतरनं एक तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि मुलांच्या हातात द्यायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत हे तुळशीपत्र तुम्हाला मुलांच्या हातून भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो तुमच्या देवघरामध्ये नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते, तर तिथे हे तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आता जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर तुम्हाला 2 मुलांसाठी वेगवेगळे दिवे लावायचे आहेत. आणि जर तुमचा मुलगा किंवा मुलगी बाहेरगावी शिकायला असेल तर आई किंवा वडिलांनी हा उपाय मुलांसाठी केला तरीसुद्धा चालतो. आता ही सर्व सेवा तुमची देवघरामध्ये करून झाल्यानंतरनं जो दिवा तुम्ही देवघरामध्ये मुलांसाठी लावला होता तर तो दिवा तिथून उचलायचा आहे आणि आपल्या घरामध्ये जी तुळस असते तर त्या तुळशीपाशी नेऊन ठेवायचा आहे आणि पुन्हा एकदा मुलांच्या आयुष्यातील समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. दिवा विझल्यानंतर ना त्या दिव्यामध्ये ज्या काही वाती असणार आहेत तर त्यामुळे 2 कापूर वड्या टाकायच्या आहेत आणि तो कापूर आपल्याला प्रज्वलित करून त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा उपाय देव उठणी कार्तिकी एकादशीला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहेत, नक्की करा. हा उपाय जर तुम्ही अगदी श्रद्धेने जर मुलांसाठी केला तर मुलांच्या आयुष्यात नक्कीच तुम्हाला खूप चांगले सकारात्मक बदल जाणवतील. मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या ह्या दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होईल. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही आणि जर स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील स्वतः मुलांनी किंवा वडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.